मी मनीषा, मनीषा किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला आज एक झटपट अशी रेसिपी बघूया.
Happy anniversary.
Happy anniversary.
Happy
Happy anniversary, happy anniversary.
हम्म, आराम से, आराम से.
आज एकदम रेस्टॉरंट स्पेशल मी तुम्हाला छोले भटुरे बनवून दाखवते आणि आज काहीतरी स्पेशल आहे म्हणून मी तुम्हाला आज मस्तपैकी असं छोले भटुरे बनवून दाखवते. आणि काय सांगू, छोले इतकी चव झालते, इतकी चव झालते. चला तर मग आजची रेसिपीला सुरुवात करूया.
आज छोले बनवणार आहे, तर त्यासाठी छोले बघा हरभरे मोठं छो भिजू घातलेलं होतं, छान असं भिजलेलं आहे. तर आपण पहिलं शिजू घालूया. ठेवलेलं आहे कुकर, छोले आणि ह्याच्या संग भटुरे बी बघणार आहे. तर छोले पूर्ण धुवून घेतलेले आहे. ह्याच्यात वतूया पाणी. आता इथं मोठी इलायची घेतल्या बघा, जरा असं फोडून घ्यायचं तोंड. तेजपत्ता टाकलेला आहे, दालचिनी आणि थोडीशी लवंग, थोडंसं मीठ टाकायचं. आता ह्याला बंद करूया आणि तीन चार शिट्ट्या करून घेऊया. तर आपण तवून भटुऱ्याचं पीठ मळून घेऊया. तर त्यात घेतलेला आहे मैदा, मैदा चाळून घेऊया. थोडंसं मी गव्हाचं पीठ बी घेतलेलं आहे. तुम्हाला नुसत्या मैद्याच्या करू वाटलं तर मैद्याच्या करू शकता. तर चाळून घेऊया. इथं घेतलेला आहे थोडासा खायचा सोडा, घेतला आहे चवीप्रमाणे मीठ. इथं घेतलेला आहे एक चमचाभर साखर, एक चमचाभर तेल.
दही घेतलेलं आहे अर्धी वाटी. सगळं मिक्स करून घेऊया. आज तुम्ही म्हणणार ताई एकदम जादा मस्त बनवायला लागलाय, आज काय बेत आहे. तर आज आहे आमची एनिवर्सरी, तर म्हटलं चला मेजर साहेबांसाठी काय तर मस्त बनवूया आपण त्यांच्या आवडीचं, म्हणताना त्यांच्या आवडीचं बनवायला लागलेलं आहे. तर छान असं सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. आता थोडं थोडं पाणी ओतून मस्त असं पीठ मळून घेऊया. वाटीतच पाणी घेतलेलं आहे. आता पीठ छान असं मळलं गेलेलं आहे, मस्त असं घासून घासून मळलेलं आहे. आता आपण ठेवूया, भिजतंय चांगलं, तर झाकून ठेवून देऊया, भिजतंय. आता छोले बनवायला मसाला बनवायला इथं घेतलेला आहे तीन कांदा, दोन टमाटो घेतलेले आहेत, थोडेसे काजू घेतलेले आहे, लसूण घेतलंय आणि अद्रक घेतले त्या, आणि जरा दोन मिरच्या बी घेईन मी. कापून घेऊया आपण, कापून घ्यायचं, भाजायचं आहे आपणाला. इथं कांदा कापून घेतलेला आहे, टमाटर बी कापून घेतलं, मिरची कापून घेतली आणि अद्रक बी कापून घेतलेला आहे. आता गॅसवर ठेवलेला आहे एक कढाई, ते भाजून घेऊया. कुकर बी आपली शिट्टी द्यायला लागलेला आहे. भाजूया, पहिलं बिन तेल घालता भाजूया, थोडंसं तेल ओतून भाजूया. कांदा हलकासा भाजत आलेला आहे, त्याच्यातच टाकूया टमाटर, लसूण आणि काजू बी. तेल ओतूया, थोडंसं तेल ओतूया, थोडंसं टाकूया मीठ. मीठ टाकल्याने लगेच भाजलं जातंय,
आली बसले.
नाहीतर बोलवा. छान असं भाजून घेऊया. छान मऊ भाजलं का नाही लगेच मिक्सरला बी लागतंय आणि लगेच आपल्याला फ्राय करायला लागत नाही जास्त टाइम तेलात. भाजलं गेलेलं आहे. आता थंड बी करूया आपण, लावून घेऊया. थंड झालेला आहे.
तर आता कोथिंबीर बी घेतलेलं आहे आणि बारीक असं मिक्सरला लावून घेते. बारीक असं मिक्सरला लावून घेतलेलं आहे. जरा साईडला ठेवूया. इथं घेतलेलं आहे दही घेतलेलं आहे. ह्याच्यात टाकू एक चमचा गरम मसाला, एक चमचा छोले मसाला, लाल तिखट, दोन चमचे लाल तिखट घेतलेला आहे, चवीप्रमाणे हळद. सॉरी, आता ह्याला चांगलं मिक्स करून घेऊया. छान मिक्स करून घेतलेला आहे. ठेवलेले आहे कढाई. आपले छोले बी छान असं शिजलेले आहे, दाखवते तुम्हाला. छान शिजले गेलेलं आहे, मऊसूत असं शिजले. मी सकाळी भिजू घातलं होतं ना छोले, तरी खडं मसाला काढून घेऊया आपण. तर शिजलं होतं, मी सकाळी भिजू घातलं होतं बघा. आता खडं मसाला काढून घेतलेला आहे, इलायची मोठी. आता गॅसवर ठेवल्या कढाई, कढाई तेल ओतूया. गरम झालेला आहे, त्याच्यात टाकू एक चमचाभर जिरं. गॅस कमी करूया. मसाला करून घेतला होता ती आपण आता छान भाजून घेऊया. आता चांगलं भाजायला लागले, ह्याच्यातच हे दही मी मिक्स करून घेऊया सगळा मसाला. होतात असे छोले एकदा बनवून बघा तुम्ही. दही तुमच्याकडे नसलं, दही नको असलं तरी बी मसाला आता हे ज आपण वापरलेला होता कांदा हे पेस्ट, त्याच्यातच हळद मसाला सगळा भाजून घ्यायचा, लाल तिखट हे ना. हलवत भाजून घेऊया मसाला.
मस्त असं भाजायला लागलाय मसाला. मिक्सरचं भांडं धुवून पाणी घेतलेलं आहे थोडं, ते वतूया ह्याच्यात, मिक्स करूया. आता छान भाजलं गेलेलं आहे. आता हे छोले का नाही थोडं आपण छोले थोडेसे असे मॅच करून घेऊया. मऊ शिजले का नाही कसे मॅच व्हायला लागलेत. आता छान भाजलं गेलेलं आहे. छोले वतूया आपण. थोडंसं पाणी बी वतूया, मिक्स करूया. चवीप्रमाणे मीठ टाकूया. पण मीठ दोनदा वापरलेलं आहे, छोले शिजवताना बी वापरलं होतं आणि कांदा आणि टमाटो भाजताना बी, तर थोडंसं कमीच टाका. मीठ टाकले, छान मिक्स करूया. आपले छोले शिजायला आले ते एक तडका देऊया आपण त्याला. तर बारका पॅन ठेवलेला आहे, पॅन गरम झालाय, तेल ओतूया. तेल चांगलं गरम झालंय, थोडीशी हळद आणि थोडंसं लाल तिखट, जास्त घेतलेलं नाही, आपण पहिलं बी तिखट वापरलेलं आहे. आता मस्त फोडणी झालेली आहे, गॅस करूया बंद आणि फोडणी ह्याच्यावर ओतूया. आता थोड्या वेळ शिजू देऊया. थोडीशी कोथिंबीर टाकूया. मस्त असं शिजलेलं आहे, दाखवते मी तुम्हाला. आणि लगेच आपण भटोरे करायला घेऊया. बघा काय मस्त झालेला आहे, कलर काय छान आलेला आहे. आता इकडे साईडला ठेवूया ह्याला आणि लगेच भटोरे बनवूया. आता भटुऱ्याचं पीठ बी बघूया, छान भिजलेलं आहे, एकदा मळून घेऊया. आणि पिठात का नाही मी रवा घालायला विसरली होती, तुम्ही रवा बी थोडासा घालून मळू शकता या.
बारीक रवा घ्यायचा, जेव्हा पीठ मळतोय तेव्हाच एक वाटीभर वापरा तुम्ही. त्याच्यातला एक गोळा तोडून घेऊया. पोटाला तेल लावते म्हणजे चिटकणार नाही. तर लाटून घेऊया. भटुरे बघा लांबकुळेच असतात, मस्त बनवून रेडी झालेला आहे. तेल बी साईडला ठेवलेलं आहे, गरम झालेला आहे, तळून घेऊया. तळत तळत इकडं लाटून बी घ्यायचं. तसं नाही जमत नसलं तर तळून घ्या पहिलं, मग लाटा. तर कसं मस्त फुलायला लागलेत. भटुरे टम्म असे फुगायला लागलेत बघा. दोन्ही साईडने छान असं तळून घ्यायचं. बघा कशी मस्त फुललेले आहेत. कलर बी खूप छान यायला लागलाय. आज फौजी साहेब एकदम खुश होणार बघून. आज आशिराला मस्त असं स्पेशल.
आता तळून घेतलेला आहे, काढून घेऊया. दुसरा बी आपला रेडी आहे, दुसरा भटुरा बी रेडी आहे, ह्याला बी तळायचा. मस्त फुगायला आलेत बघा कसं टम्म. आहा काय भारी झालेत. छान तळलं गेलेलं आहे, दोन्ही साईडने छान असं तळून घ्यायचं. आता काढून घेऊया. बघा कलर काय मस्त झालाय. मस्त आपले छोले भटुरे बनवून रेडी झालेले आहेत, भारी झालेले आहेत छोले बी आपले मस्त और भटुरे बी किती छान फुललेले आहेत बघा, मस्त असे फुललेले आहेत. नक्की तुम्ही बी करून बघा आणि आजचं व्हिडिओ कसं वाटलं ते बी सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत. तोंडपात्र खात राहावा, मस्त राहावा. बाय.